एकच मिशन, संत सेवालाल महाराज की जय! श्री संत सेवालाल महाराज की जय! नाही कुणाच्या बापाच्या.
मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मुंबई आझाद मैदानावर आमरण उपोषण करण्यात आले होते. मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र म्हणून सरकारच्या वतीने जी आर काढण्यात आला आहे, पण आता हे आरक्षणाची ठिणगी पेटताना दिसत आहे. मराठा ओबीसीमधून आरक्षण देण्यात येऊ नये म्हणून ओबीसी एकवटला, तर दुसरीकडे हैदराबाद गॅजेटप्रमाणेच बंजारा समाजाला एस टी मधून आरक्षण देण्यात यावी ही मागणी आता सध्याला जोर धरत आहे. दिनांक अकरा सप्टेंबर रोजी गंगाखेड शहरात सकल बंजारा समाज यांच्या वतीने एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला. मोर्चाची सुरुवात वसंतराव नाईक यांच्या चौकातून करण्यात आली आहे. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तहसील कार्यालय या ठिकाणी तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना लेखी निवेदन देऊन एस टी प्रवर्गातूनच आम्हाला समावेश करण्यात यावा अशी मागणी सकल बंजारा समाज गंगाखेड यांच्या वतीने करण्यात आली.
स्वप्नील भाऊ, तमार पूर्ण समाज, सकल बंजारा समाजेर वतीती तमने हाई लाक्षणिक उपोषण।